झाडामागची शाळा.
आलात का सर्वजण? वा, आपापले डबे आणले ना?
हो.
हा, चला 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 बरं चला.
काय मास्तर?
वेळ झाला रे, चला चला. आणि आवली लवली सोने मोने हात पकडा, चला दोघी दोघी. आणि तुम्ही दोघा दोघांनी हात पकडून चला रे, चला. या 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 बरं, माझ्या मागून या. हा चला चला या बरं, चला गाणं म्हणा.
कावळ्या चिमणीचं लगीन,
वा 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 वा, छान छान छान. या या या.
कावळ्या चिमणीचं लगीन, चला रे चला वनभोजनाला,
वा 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 वा
चला रे चला वनभोजनाला, कावळ्या चिमणीचं लगीन, चला रे चला वनभोजनाला, कावळ्या चिमणीचं लगीन, चला रे चला वनभोजनाला, कावळ्या चिमणीचं लगीन, चला रे चला वनभोजनाला, कावळ्या चिमणीचं, चला रे चला वनभोजनाला.
वा वा. हळूहळू या बरं मुलांनो. वा वा वा, छान छान. या बरं, हळूहळू हळू. वा वा वा. दे दे पिशवी दे बरं. वा वा, हळूहळू ये बरं. ए हळूहळू या रे मुलांनो. या या या, छान.
पण या लागलं बघ माझ्या भावा. नाही रे भावा, तू चल नुसता भावा माझ्या पुढं.
बसला का रे मुलांनो? हा मास्तर उभे आहे, तुम्हाला कसं चांगलं वाटतं का रे? काय सुगंध सुटलाय रे, वा वा छान. काय काय आणले बरं तुम्ही? तू काय आणलंय?
मी मेथीची भाजी आणि भाकरी आणली.
वा वा छान.
मास्तर, मी चपाती आणि गवारीची भाजी.
वा छान छान छान. आणि वा वा छान.
मास्तर, मी वांग आणले.
आणि तू लवली?
मास्तर, मी कोबीची भाजी आणि चपाती आणली.
वा वा, बहिणी असून सुद्धा वेगवेगळ्या भाज्या का? छान छान छान. आणि तू काय आणलंस बरं?
पिठलं भाकर आणले मास्तर.
वा, ती सुंदर, खूप आवडते मला. वा वा. तू काय आणलंस रे बाळा?
मी तिखट, चवदार, मसालेदार, खमखमीत, खुसखुशीत मटण आणले.
नाही का तुला काय म्हटलं होतं रे? तसलं काय आणायचं नाही म्हणून का आणलंस ते?
अहो मास्तर, सकाळी आईने दिलं.
डबा नाही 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 रे, नाही का डबा आण बरं.
ओ मास्तर, ओ नाही मास्तर, ओ ओ मास्तर नाही मास्तर.
वा नाही नाही म्हटलं, तुला काय सांगितलं होतं? नाही रे नाही, डबा तू त्याच्यामध्ये, तू त्याच्या डब्यातलं का बरं?
अहो चपात्या तर द्या की.
डबा मिळणार. तुला काय सांगितलं होतं रे? नालायक कुठला, मटण आणतो हा. शी शी शी.
जोरदार झाले की जेवण.
मग तसंच आणतोय बा, तशीच करतात आमच्या.
अहो मास्तर या की तुम्ही पण.
येतो येतो हा. घ्या, घ्या. खावा तुम्ही, तुम्ही जेवा, तुम्ही जेवलात की माझं पोट भरेल हा. वा वा छान. घेऊ का? वा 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 खूप छान. सौनी वा वा मस्त हा, छान. वा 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 वा. काय रे कुजबूज करा. वा वा छान छान. घेतो रे बाळा घेतो. हा छान छान खावा रे खावा. वा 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 वा. तुम्ही रे वा वा. हा दोघं खावा बरं. छान छान छान.
मास्तर डबा द्या की.
नाही हा मिळणार आता, तो डबा विसर तू. येतो हा मी. जेव्हा पोटभर बाळानं. वा वा छान छान छान. वा वा.
वा वा छान छान छान. काय मटण बनवलं रे. वा वा वा. खेळायला गेला तो पण संपवतो आणि त्याच्या पिशवीत नेऊन ठेवतो रे. वा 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 काय बनवलं. वा लाजवाब मटण झाले रे.
चल बा. आता फुल झाले ते.
चौघीत एक.
तुझ्या ए इकडे आहे, इकडे आहे. चला आपण कांदा फोडी खेळा. थांबा मी डाव घेतो. घे चल चला. भावा माझ्या फोड.
ए चला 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 मुलींनो, या बरं, या या मुलांनो, झालं का रे? या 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 या. नको नको, झालं आता, खूप वेळ खेळलात ना रे, असं नाही करायचं. झालं सगळं ना? तर आपण आता आईचं पत्र हरवलं हा खेळ खेळणार आहोत हा. चला गोल करून बसा बरं. वा वा छान छान छान.
आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं. आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं. आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं.
वा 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 छान छान. आता
आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं. आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं.
वा वा नाही सापडला. वा वा वा.
आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं. आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं. आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं. आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं.
वा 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 छान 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 छान. वा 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 नाही सापडला आता.
पत्र हरवलं ते मला सापडलं. आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं. आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं. आईचं पत्र हरवलं ते मला मास्तरचं पत्र हरवलं, मास्तरचं पत्र हरवलं, सुलोचनाला गावलं, मास्तरचं पत्र हरवलं, सुलोचनाला गावलं, मास्तरचं पत्र हरवलं, सुलोचनाला गावलं.
ए नाही काय, ए नाही नाही थांबा बरं, ए थांब रे, तुला काय सांगितलं?
अहो मास्तर खेळ गेली.
हा माझं पत्र नाही नाही आता बस झालं, खूप खेळला आता मुलांनो. चला उठा उठा उठा, चला बरं. हा काही काय मास्टरचं पत्र कसं वाटतं ते, जावा बरं, चला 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 डबे घ्या, चला बरं. वा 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 छान.
डबा रिकामा, 100% मास्तरनं खाल्ले.
मास्तर मटणाला लय हावला आहे.
मास्तर, ओ मास्तर थांबा थांबा.
बरं बरं चला मुलांना, पुढे चला. काय रे, काय
मास्तर गावभर उठून आज मटण चुरून चुरून खाताय,
अरे नको रे, हळू बोल रे, असं नका रे करू. चल.
मग उद्याच्या शाळेत काय शिकवा ना, उद्या दिवसभर खेळ सोडायचं.
सांगतो बघा.
अरे नाही रे, शिक्षण सोडून असं करून चालेल का रे बाळानो?
या नाही
काय सांगाय नाही, आम्ही गावभर उठवणार.
झालीच बातमी गावभर. काय सांगायचं नाही आम्हाला ते.
होय, एका मिनिटात आत्ता वर्गात सांगणार गावभर होते. मग
सांगू काय, सांगू काय पोराशनी
असं नका रे करू, नको नको.
सांगणार
सांगू?
बरं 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 बाबानो, उद्या आपण खेळ खेळूया बरं.
सांगणार. हा हा
हा आता कसं बोलला बघा.
बरं पण कोणाला सांगू नका बरं, लक्षात ठेवा.
हा नाही सांगत.
सांगू नका.
उद्या खेळ झालाच पाहिजेत, नाही गावभर बातमी नाही.
खेळूया खेळूया.
आता सांगतो बघा पोरासनी.
कसं वाटलं तुम्हाला फिरून?
मस्त.
मस्त वाटलं ना? वा वा. यासाठीच vanbhojan घेतलं जातं बरं का. वर्षातून एकदा का होईना असं निसर्गाच्या सानिध्यात जावं बरं का बाळांनो, म्हणून हे करायचं असतं. छान छान. बरं मला सांगा, कुणाला काय काय आवडलं रे जाऊन? सांगा बरं, सांग बरं.
मास्तर मी
ये रे इथे ये की, पुढे येऊन सांग बरं, काय आवडलं रे तुला?
तर मला का नाही झाडाखाली आपण जेव्हा बसलेलो सगळी निसर्ग असं वरतं ते आवडलं, खेळत्याला आवडलं, सगळं आवडलं मला.
वा मजा आली, वा वा मजा आली ना तुला?
आवड आली की.
वा वा. रोज नाही असं, एक दिवस की नाही वर्षातून. छान छान, बस बरं. अजून कुणाला काय आवडलं रे मुलींनो? सांगा की, आवडलं नाही का तुम्हाला? आवडलं नाही?
आवडलं आवडलं.
आवडलं की नाही? इकडे ये लवली, तू सांग बरं तुला काय आवडलं? हा
मास्तर, तुम्ही आमच्या झाडाखाली जेवण घेतलेलं ते आम्हाला लय आवडलं.
वा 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 वा, छान छान.
आणि तुम्ही घेतलेला आईचे पत्र हरवलं ते पण आम्हाला खेळ आवडला.
गप्प बस, मास्तरचे पत्र म्हणलं की जाऊतेच ना मला, लबाड कुठली. चल जा बरं. वा वा छान छान. अजून कुणाला काय आवडलं तुला? वा वा छान छान. आता मला माहिती आहे खूप तुम्ही थकलाय, पण काही शिकायचं आहे का तुम्हाला अजून? नको?
मास्तर उद्या सांगा का गावभर उठू?
हा
मग सांगा लवकर उद्याच.
नाही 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 नाही, असं नाही करायचं. बस बरं सांगतो आज.
उद्या सांगा.
हो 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 नक्की सांगतो, माझ्या लक्षात आहे की नाही. हा
हे काय ग उद्याचं? उद्याचं काय?
हे उद्या काय काय माहित, तुला माहिती काय?
बरं, मला माहिती आहे खूप तुम्ही थकलात, पण मी 2 मिनिटं काही बोलणार आहे, बोलू का रे बाळानो?
हो
मास्तर कशाला?
2च मिनिटं बोलतो की. हा बोलू ना?
बर, बोला बोला बोला.
वा वा वा, तू स्वतः सांगितलंस तर मला खूप भारी वाटलं रे. बरं मी काय म्हणत होतो, आपण जे निसर्गात गेलो की नाही, जेवलो, मला सांगा मुलांनो, घरी जेवण्यात आणि असं बाहेर जेवण्यात कसं वाटलं तुम्हाला? किती फरक वाटला रे?
खूप फरक.
हो ना, खूप आनंद आहे ना बाहेर जेवण्यात निसर्गाच्या परिसरात, होय की नाही?
हो.
पोटभर जेवणं, एकमेकाला भरवणं, डब्यातले इकडे तिकडे वाटून खाणं छान वाटतं की नाही? हा किती आनंद असतो सांगा बरं.
हो.
तसं आपण घरी करतो का?
नाही.
मला पण बोलवलं, प्रेमाने एक एक घास दिला, छान वाटलं की नाही मला पण. असं आणि असंच छान राहा, प्रत्येकांना वाटून मिसळून राहा बरं इथून पुढे.
बर मास्तर तुमचं झालं का?
हो.
जाऊ मी गावभर?
हो अरे झालं रे, सांगतो रे, तू तर लयच रे घाईचा.
जाऊ का गावभर?
बस बस बस, अरे माझ्या लक्षात आहे रे, माझ्या बाळा लक्षात आहे बरं.
आवरा लवकर सांगा उद्याच.
मला माहिती आहे एक गोष्ट तुम्हाला सांगतो बरं का मुली, आता आपण ना उद्या ना इलाजाने ना क्रीडा महोत्सव घेणार आहोत बर का. हा मला खुश झालात ना? खुश ना रे मुलांना, खुश ना? झालं का समाधान झालं का तुमचं? हा मला माहितीच होतं रे. तर उद्या आपण क्रीडा महोत्सव घेतोय बरं, त्यामध्ये वेगवेगळे खेळ खेळणार आहोत. खो खो, कबड्डी, लंगडी असे वेगवेगळे प्रकारचे खेळ खेळायचे आहेत बरं का.
हो मास्तर,
घ्यायला लागतंय बघा.
हो हो घेऊया, नक्की घेऊया. बरं मुलांनो, उद्या येताना फक्त डबे घेऊन या बरं का, पाटी पेन्सिल आणायची नाही, समजलं का? हा आणि जावा आणि लवकर या बरं का, उद्या दिवसभर खूप मज्जाने खेळ खेळायचे. चला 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 बरं जावा.
ए थांबा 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 मास्तर, आमच्या आज पण एक गाणं होऊन जाऊन दे की.
काय झालं रे? हो का, ती पण इच्छा आहेच का तुझी अजून?
होय मग
बरं कर बाबा पूर्ण.
ए पाट झाले कोंबडा हरवला सकू गेली पाण्याला, पाट झाली कोंबडा हरवला सकू गेली पाण्याला. सकोला वाटेल कोण दिसले? कळे मस्त बघून सकू काय म्हणाली?
अरे नाही रे, हे असं कुठं असतं का रे नालायकानो? हा ए ए ए चला जावा बरं. हा ए असं कुठं, ए ए अरे नालायकानो, हा असं कुठं असतं का रे?
नमस्कार मंडळी, मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बघत राहा
ना कसली भीती आणि नाही कसलं टेन्शन, किती मार खाल्ला तरी इथंच आमचं रमत मन.
ना कसलं यंत्र आणि नाही कसलं साधन, मास्तरांना त्रास हेच पोरांचं मनोरंजन.